गेल्या काही दिवसांपासून मी आपल्या सलॉनसाठी परफेक्ट जागा शोधण्याचा प्रयत्न करत आहे. खूप साऱ्या ठिकाणी फिरत आहे. तर आजपासून मी तुम्हाला सांगणार आहे की एक स्वप्न उभारताना किंवा साकारताना आपल्याला कोणत्या कोणत्या अडचणी येतात. तर हे आहेत मिस्टर दिघे, इन्व्हेस्टर आहेत आणि माझे बिझनेस पार्टनर आहेत, सोबत लाईफ पार्टनरसुद्धा आहेत. तर आम्ही दोघं निघालेलो आहे आमच्या प्रवासाला आणि तिथे आज आम्ही बघणार आहोत बऱ्याचशा ठिकाणी भेट देऊन की आम्हाला जो गाळा घ्यायचा आहे तो कुठल्या ठिकाणी घेतला पाहिजे. कारण गाळ्याची व्हिजिबिलिटी असेल किंवा तिथलं वातावरण असेल, आसपासचा एरिया असेल, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मला अशी जागा हवी आहे ज्या जागेमध्ये मला मस्त आरामदायी असं सलॉन बनवता येईल आणि जेव्हा माझ्याकडे क्लायंट येतील त्यांनासुद्धा खूप छान अशा पॉझिटिव्ह वाईब्स येतील. तर बरेचसे मी गाळे बघितलेले आहेत, अजूनही फिरत आहे आणि साधारणतः 3 ते 4 दिवस लागले मला सगळ्या गोष्टी बघण्यामध्ये. तर यातला आता कोणता मी फायनल करते हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यामुळे स्टे ट्यून. माझा पुढचा प्रवास तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. मला फॉलो करून ठेवा, म्हणजे पुढचे अपडेट्स मी तुम्हाला देत राहील.